35 वर्षाची नृत्यांगना होती दीपाली गोकुळ पाटील आणि तिच्या आईने आरोप केलेला आहे की भाजपचा माजी नगरसेवक असलेला संदीप सुरेश गायकवाड याच्या त्रासाला कंटाळून दीपालीने हे टोकाचं पाऊल उचललेलं आहे. आता Sandip Gaikwad कोण आहे हे पहिल्यांदा बघूया. जामखेड नगर परिषदेचा माजी नगरसेवक आहे गायकवाड. यासोबतच भाजपचा सुद्धा माजी नगरसेवक होता. त्याची पत्नी लता गायकवाड यांनी नुकतीच जामखेडच्या नगर परिषदेसाठी प्रभाग क्रमांक 5 मधून भाजपच्या तिकिटावरती निवडणूक लढवली. या निवडणुकीचा निकाल येत्या 21 डिसेंबरला जाहीर होणार आहे, पण त्यापूर्वीच ही घटना घडली, त्यामुळे एकूण जामखेडमध्ये मोठी राजकीय खळबळ उडालेली आहे. आता संदीप आणि दीपालीचं नेमकं नातं काय होतं? दीपाली मूळ कल्याणची होती. जामखेड इथे असणाऱ्या घुंगरू कला केंद्रामध्ये मागच्या 2 वर्षापासून नृत्य सादर करत होती. त्यासोबत रेश्मा आयुब पठाण हिच्या सोबत ती नृत्य सादर करत होती. तिथे गायकवाड यायचा, त्यांच्यामध्ये प्रेमसंबंध असल्याच्या सुद्धा चर्चा होत्या. दीपाली तिच्या मैत्रिणीसोबत तपनेश्वर गल्लीमध्ये राहत होती. तिथे सुद्धा गायकवाडचं येणं जाणं होतं. दीपालीच्या आईने तक्रार दिली आणि तिचं असं म्हणणं होतं की संदीप हा दीपालीला सतत लग्नासाठी मागणी घालत होता, तिच्या मागे लागला होता, तिच्यावरती दबाव आणत होता. दीपाली नकार देत होती आणि त्यातून त्यांच्यामध्ये वाद होते. तो एक प्रकारे तिला त्रास देत होता. आता त्या दिवशी लॉजवरती नेमकं काय घडलं? दीपालीने लॉजवरती जाऊन आत्महत्या केली, मात्र मैत्रिणीला तिने मी बाजारात जात असल्याचं सांगितलं. 12-12:30च्या सुमारास दीपाली बाहेर पडली आणि त्यानंतर रिक्षा करून साई लॉज इथे गेली. काही वेळातच Sandip Gaikwad सुद्धा तिथे आला. ज्या खोलीमध्ये दीपाली होती तिथेच तो गेला. 103 नंबरची ही खोली होती. CCTV फुटेजमध्ये या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कॅप्चर झालेल्या आहेत आणि पोलिसांनीच याबाबत अधिकृत माहिती दिली आहे. त्यापूर्वीच दीपालीने आईला संदीप हा आपल्याला त्रास देतो हे वारंवार सांगितलेलं होतं. जवळपास संध्याकाळचे 5 वाजले तरीही दीपाली आली नाही. त्यामुळे दीपालीची मैत्रीण तिला शोधायला बाहेर पडली. ती बाजारात दिसून आली नाही. त्यानंतर तिला ज्या रिक्षाने सोडलं त्या रिक्षावाल्याकडे चौकशी करण्यात आली आणि त्यानंतर दीपालीची मैत्रीण हर्षदा कामटे आणि तिची आई या साई लॉजवरती पोहोचल्या. तिथे दीपाली रूम नंबर 103 मध्ये होती. तिथे जाऊन जेव्हा बघितलं, कारण ती दार उघडत नव्हती, त्यानंतर जी डुप्लिकेट चावी होती तिने ते दार उघडण्यात आलं आणि तिथे ती मृतावस्थेत दिसून आली. त्यानंतर तात्काळ तिला ग्रामीण रुग्णालय जामखेड इथे नेण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी तिला पूर्वीच मृत घोषित केलं.